नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, सार्वजनिक सुट्ट्यात बदल, महाराष्ट्र शासना चा GR सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केल्या सुधारित सुट्ट्याबाबत GR निर्गमित. तर चला पाहूया या संदर्भात सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया निर्गमित झालेल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. निर्गमित केलेल्या शासन निर्णयात कोणत्या बाबी स्पष्ट केल्या आहेत? शासन निर्णय निर्गमित करण्याचे कारण काय आहे? चला तर जाणून घेऊया आजच्या ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णय संदर्भाने सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे सविस्तर स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमात करण्यात येत आहे. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची आणि दिलासादायक बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण या बातमीच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण. मित्रांनो, शाळा व महाविद्यालय त्याचबरोबर सरकारी कार्यालयांना सुट्टीच्या यादीमध्ये सुधारणा करण्याच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले. या संदर्भात सविस्तर शासन शुद्धीपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊया. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजीच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 18 डिसेंबर 2024 च्या शासन परिपत्रकात खालील प्रमाणे सुधारणा करण्यात आली आहे. यामध्ये गोपालकाला दहीहंडी निमित्त दिनांक 16 ऑगस्ट 2025 वार शनिवार सुट्टी जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर अनंत चतुर्दशी निमित्त दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली होती. शासनाने वरील गोपालकाला व दहीहंडीच्या सुट्ट्या रद्द करून त्याऐवजी नारळी पौर्णिमा दिनांक 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार आणि त्याचबरोबर ज्येष्ठ गौरी विसर्जन निमित्त 2 सप्टेंबर 2025 वार मंगळवारी या दिवशी सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. सदरचे आदेश हे मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय निमशासकीय कार्यालयाला सुट्टी लागू राहणार आहे. सदर स्थानिक सुट्ट्या राज्य शासनाच्या दिनांक 5 नोव्हेंबर 1958 मधील तरतुदीनुसार जाहीर करण्यात आले आहे. म्हणजेच शासन शुद्धी पत्रकानुसार गोपालकाला, दहीहंडी व अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने देण्यात आलेल्या सुट्ट्या रद्द करून त्याऐवजी नारळी पौर्णिमा व ज्येष्ठ गौरी विसर्जन या दिवशी सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. सदर शुद्धीपत्रक शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मधून ओपन करून लिंक ला क्लिक करा व शासन निर्णय वाचा किंवा PDF download करून घेऊन शासन वाचा. शासन निर्णयाची लिंक येथेही दिली आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.